Hello YouTube family, welcome to Sayli's Recipe. तर आज आपण बनवणार आहोत मुंबई स्पेशल पाव भाजी. पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. तर पाहूया रेसिपी. आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची चिरून घेतलेल्या आहेत, एक बीट चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, दोन तीन गाजर पण चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेलं आहे. तर वाटाणे वगळता बटाटा, शिमला मिरची, टोमॅटो, बीट, कांदा, गाजर हे सर्व एका पळी तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर भाजून घेतलेलं साहित्य आपण आता मिक्सरमध्ये घ्यायचं आहे, ह्याची प्युरी बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घ्यायचं आहे. तर तेल आता तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आता जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, जिरे मोहरी मस्त तळले जात आहेत. तर याच्यामध्ये आता आपण ते वाटाणे टाकायचे आहेत. हे कच्चे वाटाणे आपण घेतलेले होते, हे एक वाटी वाटाणे होते. तर हे मस्त परतून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये आता आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे, लाल तिखटही टाकायचं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही तुमचा लाल तिखट वापरू शकता. तर हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता याच्यामध्ये आपली जी प्युरी आहे ती टाकायची आहे. ही आपण जास्तही पातळ बनवून नाही घेतलेली, थोडीशी घट्ट आहे ही, जास्त पातळ नाही बनवायची आपल्याला, थोडीशी घट्टच ठेवायची. तर ही पहा आपण याच्यात टाकून घेतली आता. तर आता ही थोड्या वेळ शिजू द्यायची, परतून घ्यायची व्यवस्थित. तर आता दहा पंधरा मिनटं ही भाजी अशी शिजू द्यायची आहे गॅसवरती. पहा आपली भाजी आता तयार आहे. आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर आता आपण ही भाजी खायला घेणार आहोत. तर हे पहा, आपण पावासोबत किंवा ब्रेडसोबत ही भाजी खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.